मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता Malvihir, Chetnanagar, Khamgaon road. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव येथील दहा ते पंधरा ग्रामस्थ हे ग्रामपंचायत इमारतीवर चढून आंदोलन करतायत. गावातील अतिक्रमण तात्काळ काढावे, महिलांना शहरात स्वच्छतागृहाची व्यवस्था करावी यांसह विविध मागणीसाठी हे ग्रामस्थ आक्रमक झाले असून सकाळपासून ग्रामपंचायत इमारतीवर चढून आंदोलन करतायत. तर काही ग्रामस्थ पाण्याच्या टाकीवर चढले, तर काही ग्रामस्थ व्यापारी संकुलावर चढलेत. आंदोलनकर्त्या ग्रामस्थांच्या हातात पेट्रोलच्या कॅन असून जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर अंगावर पेट्रोल घेऊन आत्मदहन करण्याचा इशारा सुद्धा या आंदोलनकर्त्या ग्रामस्थांनी दिलाय.
गावामध्ये जे आंदोलन सुरू आहे, तुमच्या ग्रामपंचायतीच्या काही ग्रामस्थ चढले, ते कशा संदर्भात आहे, काय त्यांची मागणी आहे आणि तुम्ही काय केलं?
त्यांची मुख्य मागणी अतिक्रम काढण्याची आहे आणि आम्ही ती मुख्य मागणी त्यांची अतिक्रम काढण्याची पूर्ण केलेली आहे. मागील उपोषणकर्त्यांनी उपोषण अतिक्रम काढण्यासाठी बसलेलं होतं. आम्ही ते उपोषण सोडवण्यासाठी तात्काळ अतिक्रम त्यांच्या मागणीनुसार काढून घेतलेलं होतं.
म्हणजे आज आंदोलन सुरू केलं ते कशा संदर्भात, त्यांच्या काय आणखी मागण्या आहेत का काही?
त्यांच्या
त्यांच्या काही आणखी मागण्या आहेत का काय त्यासाठी संदर्भात आंदोलन करतात?
त्यांच्या जे मा आणखी मागण्या असतील त्याच्यासोबत मी बोलणं करील आणि त्यांच्या त्यांनी मागण्या मला सांगावं आणि मी त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तयार आहे आणि मी पण त्यांच्यासोबतच आहे.
मग आता ते आंदोलन करतायत, त्यांना काय कसं उत्तर द्याल?
मी त्यांना विनंती करेल की आंदोलन मागे घ्या.
संदर्भात आंदोलन सुरू आहे डोणगावमध्ये.
आम्ही पाच तारखेला मागच्या दोन तीन महिन्याआधी आंदोलन केलं होतं अतिक्रमणाच्या बाबतीत. त्या अतिक्रमणावर आम्हाला लेखी आश्वासन देऊन आमचं आंदोलन उठवण्यात आलं आणि उठवण्यात आल्यानंतर आम्ही एका महिन्यानंतर पुन्हा त्यांच्याकडे मागणी केली, त्यांना स्मरणपत्र दिलं की आमच्या मागणीवर काय कारवाई झाली, तर त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिले. शेवटी आम्हाला मरण्याशिवाय यांनी पर पर्याय ठेवला नाही आणि आम्ही जर आमच्या जीवाला काही कमी जास्त झालं तर याची सगळी जबाबदारी ग्रामपंचायत आणि प्रशासनाची राहील.
नाही, काय मागता आणि कशा संदर्भात काय आलं ते सांगा.
गावातील सर्वे नंबर एकशे तेवीसमधलं अतिक्रमण हे पूर्ण काढण्यात आलेलं पाहिजे आणि ज्या यांनी पैसे खाऊन जे खोके नावावर केलेले आहेत त्यांच्यावर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आमच्या बसस्टँडवर मुत्री घरे, महिलांना मुत्री सू करायसाठी जायची जागा नाही आहे, कुठे काहीच नाही आहे, तेही बांधण्यात यावे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
साठी आपण कुठलं आंदोलन करता?
आता आम्ही आत्मदहनाशिवाय आम्हाला कोणता पर्याय ठेवला नाही यांनी. शेवटी आम्ही याच्या आधी उपोषण केलं होतं, उपोषणानंतर यांनी आम्हाला ते पत्र दिलं की तुमची मागणी पूर्ण होईल. तीन महिन्यामध्ये यांनी रेतीचा खडा किंवा एकही कारवाई किंवा पत्र असं काहीच कोणाला दिलेलं नाही आहे.
आज आज काय आंदोलन करतात आणि काय कोणता?
आज आता आम्ही यांनी आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईट करून आम्ही आमचं जीव हा ग्रामपंचायत प्रशासनासमोर त्याग करणार आहे आम्ही आमच्या जीवाचा.
आता हे डोणगाववाल्यांनी जे अतिक्रमणाच्या संदर्भात एकशे तेवीस गट नंबर संदर्भात अतिक्रमणाचे मागणी केलेली आहे काढण्यासंदर्भात, सदर मागणी हे दोन चार महिन्यापूर्वी केली ना, त्यांना लेखीसुद्धा दिल्यानं आलेलं होतं, परंतु ते लेखी दिल्यानंतर त्या कोणत्याही कामाची पूर्तता होऊ नाही शकली. आणि तसेच माझे दोन दिवसापूर्वीच विचार घेतला, मला त्या प्रकरणाची कोणत्याही प्रकारची माहिती नसल्यामुळं त्या संदर्भात मी आज रोजी तरी कोणता निर्णय घेऊ शकत नाही, परंतु ते सगळं व्यवस्थित ते पूर्ण मॅटर वाचल्यानंतर किंवा ते पाहिल्यानंतर शहानिशा करून त्याने योग्य ते निर्णय दिला ते त्यासाठी त्यांचे वरती आंदोलन चालू आहे.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli, लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.